Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत अभिनेत्री शिवाली परब आणि अभिनेता पृथ्वीक प्रताप यांचा नागरिकांशी संवाद. शासनाच्या अभियानाला गती, विविध उपक्रमांचे उद्घाटन व जनजागृती कार्यक्रम उत्साहात. ठाणे जिल्हा परिषदेतर्फे राबविण्यात येणाऱ्या शासनाच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत डोहळे येथे रविवारी 18 जानेवारी 2025 रोजी विशेष जनजागृती कार्यक्रम पार पाडण्यात आला. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी नागरिकांशी थेट संवाद साधण्याकरिता लाडके कलाकार, महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेता पृथ्वीक प्रताप आणि अभिनेत्री शिवाली परब तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रणजित यादव उपस्थित होते. पारंपरिक ढोल, ताशा, लेझिम व तारपा नृत्याच्या सादरीकरणासह वारकरी संप्रदायाने टाळ मृदुंगाच्या गजरात पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान गार्डन बोर्डचे उद्घाटन, घरकुल गृहप्रवेश, oxygen park, I love Dohale ambulance उद्घाटन तसेच वॉटर ATMची पाहणी करण्यात आली. अभियानाच्या अनुषंगाने वॉल पेंटिंग व जिल्हा परिषद शाळांची पाहणी सुद्धा करण्यात आली. डोळेपाडा जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले, तर चिंबीपाडा शाळेतील विद्यार्थ्यांनी महिला सुरक्षा काळाची गरज या सामाजिक विषयावरील पथनाट्य सादर केले. या कार्यक्रमात जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, कार्यकारी अभियंता प्रकाश सासे, सहाय्यक गटविकास अधिकारी पंडित राठोड, गटविकास अधिकारी गोविंद खामकर, विस्तार अधिकारी सुधाकर सोनवणे व जनसंपर्क अधिकारी रेश्मा आरोटे तर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम ग्रामपंचायत अधिकारी परेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरपंच सुमन वाघे, उपसरपंच सचिन गोडविंदे, लिपिक एकनाथ जाधव तसेच ग्रुप ग्रामपंचायत सदस्य व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
अभिनेत्री शिवालीताई परब तसेच प्रकल्प संचालिका माझे सर्व विभाग प्रमुख, BDO साहेब, मी त्यांचे खूप आभार मानतो. आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान यामध्ये आपल्याला एक सुवर्ण संधी भेटलेली आहे, ती म्हणजे 31 मार्चपर्यंत याचा डेडलाईन जी होती ती पुढे ढकलली आहे. तर आपल्या सर्वांचं एक कर्तव्य बनतंय की अजून देखील काही आपल्याकडे उणीवा असतील, त्या उणीवा न ठेवता आपल्याला 31 मार्चपर्यंत काम करायचं आहे. तुमचे ग्रामपंचायत अधिकारी खूप ॲक्टिव्ह आहेत, सगळी बॉडी खूप ॲक्टिव्ह आहे. तर मी एक तुम्हाला विनंती करेन की अजून या मिळालेल्या संधीचा तुम्ही लाभ उठवा. हे गाव आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात तसेच महाराष्ट्रात नावलौकिक कमवावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे. मी जास्त बोलणार नाही, तर पुन्हा एकदा यांचे सर्वांचे आभार. पूर्ण टीम त्यांची खूपच एनर्जेटिक आहे, त्यांना अजून पुढे जायचं आहे. तर मी लवकरच तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा सर्व गावकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच आपण बक्षीस भेटल्यानंतर पुन्हा भेटू. धन्यवाद.
नाही खरंच मला इतकं भारी वाटतं भिवंडीमध्ये इतकं इतकं प्रगत झालेलं गाव आहे, ग्रामपंचायत आहे, एवढं भारी वाटतं तुम्हाला काय सांगू. तर आज आम्ही ते फिरतीवर असतो ना, आज आम्ही तुमचा गाव निवडला. एवढी गोरगोर माणसं काय सांगू, माझ्या तोंडाला मुंग्या लागल्या हो. एवढी गोरगोर माणसं, तुम्ही एवढं गोर बोलता, गोर एवढा स्वागत केला, सत्कार केला आमचा. एकदा तुमच्या सगळ्यांसाठी टाळ्या होऊन जाऊ दे तो. तर आम्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या अभियानाअंतर्गत बरेच गावं फिरतोय, ग्रामपंचायती फिरतोय आणि मुंबईतलं, ठाण्यातलं, भिवंडीतलं हे आमचं पहिलं वहिलं गाव आहे. आणि इतक्या जोरात जोमात तुम्ही आमचं स्वागत केलं आणि इथे आल्यानंतर तुम्ही ज्या काही काय म्हणूयात आपण, जे काही योजना आहेत त्या उत्तम पद्धतीनं राबवतायत आपल्या गावामध्ये, याचं फार कौतुक वाटतंय. पण ही जी स्पर्धा आहे ही अत्यंत मोठी स्पर्धा आहे, मोठ्या स्केलची स्पर्धा आहे. आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांचा फार जवळचा विषय आहे, जो की मी प्रत्येक ठिकाणी जाऊन बोलते, सोलार पॅनल्स जे आहेत. सो ते मला असं वाटतं या गावामध्ये लवकरात लवकर यावे आणि हे गाव वीजमुक्त व्हावं, जेणेकरून तुमचे विजेचे पैसे आहेत ते कमी होतील. आणि ही संकल्पना पूर्णपणे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांची आहे आणि ह्या योजनेचा सुद्धा तुम्ही लाभ उचलावा. आणि आम्ही इथे आलेलो आहोत हेच सांगायला की ही जी योजना आहे, हे जे अभियान राबवलं जात आहे प्रत्येक गावामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, हे का राबवलं जात आहे तर प्रत्येक ग्रामस्थांना, इकडच्या उपस्थित प्रत्येक एक आणि एक व्यक्तीला या योजनांचा पुरेपूर लाभ घेता यावा. ओके, ह्या योजना आहेत त्या काय आहेत, कोणत्या पद्धतीच्या आहेत हे समजून घेऊन त्याचा लाभ कसा घ्यावा याच्यासाठीच हे जे इथे काम करणारे ग्रामस्थ, काम करणारे ग्रामपंचायतीतले सदस्य आहेत, हे याच्यासाठीच आहेत, यांची निवड याच्यासाठीच केली आहे. आणि जेवढा उपयोग ह्या योजनांचा तुम्ही करणार तेवढं मोठं गाव तुमचं होणार आणि ह्याचं जे पारितोषिक आहे त्याच्या जवळ तुम्ही जाऊ शकता. आणि मला प्रत्येक गावात जोरजोरात मोठ्याने सांगायला आवडतं, ह्याचं पारितोषिक आहे 5 कोटीचं. खूप मोठी रक्कम आहे आणि विचार करा, आपल्या या गावाला एवढी मोठी रक्कम बक्षीस म्हणून मिळाली तर आपलं गाव किती प्रगल्भ होऊ शकतं, है ना? सो त्या पद्धतीने वाटचाल असावी तुम्हा सगळ्यांची. खूप सुंदर गाव आहे, याच्याहून सुंदर गाव तुम्ही तयार कराल याची मला खात्री आहे. आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. पैसे आले की मला बोलवा, अर्धे अर्धे वाटून घेऊ. Thank you so much, thank you.
Shivali सगळं बोललेली आहे, त्यात तिने तुमच्या जवळची भाषा निवडली आहे, त्याच्यामुळे तिचं जास्त तुम्हाला पटलेलं असणार. तू इकडचीच आहे, मानतवरी येत नाही ना त्याच्यामुळे. पण जे काही जमणार थोडं बहुत ते आम्ही करणारच, प्रयत्न करणारच. पण शिवालीने सगळं सांगितलेलं आहे. आदरणीय सीओजी, आदरणीय बीडीओजी, सगळेच इथे ग्रुप ग्रामपंचायत आम्ही पाहिलेली आहे आणि प्रत्येकाचं खूप कौतुक, कारण एक गाव नाही, अशी 5 गावं आहेत जी एकत्र येऊन अशा पद्धतीनं काम करतायत. अत्यंत महत्वाचं काम आहे. मला माहिती आहे आपल्या बऱ्याच जणांसाठी ना ह्या गोष्टी खूप कठीण असतात समजण्यासाठी, कारण सरकारी भाषा शाण्यातल्या शाण्या माणसाला कळत नाही. वकिलांना सुद्धा वकील घेऊन बसावं लागतं, अरे या शब्दाचा अर्थ काय वगैरे विचारण्यासाठी. इतकी कठीण भाषा असते, त्यामुळे आपल्याला पटकन कळत नाही. फक्त सोपं सांगतो तुम्हाला, सरकारने तुमच्यासाठी अनेक गोष्टी खुल्या करून ठेवलेल्या आहेत. जायचं ग्रामपंचायतीतल्या लोकांना, आपले ग्रामाधिकारी, ग्राम विकास अधिकारी वगैरे असतात, त्यांना भेटायचं, सरपंचांना पकडायचं, सरपंच बाई आहेत आपल्या, त्यांना पकडायचं, त्यांना सारखं विचारायचं, भाजी बिजी करता करता विचारायचं, काय बीट किती टाकलं, हळद किती टाकली हे नाही विचारायचं, योजना कुठल्या आहेत, कशा वापरायच्या, कशा राबवायच्या हे विचारत राहायचं. आणि प्रत्येकाच्या घरात शोषखड्डा असेल, बायोगॅस असेल, सौर पॅनल्स असतील, अनेक वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या चालू ठेवायच्या. ह्या सगळ्या योजना सरकारने आजपर्यंत दिलेल्या जितक्या योजना आहेत त्या जर तुम्ही राबवल्या तर मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत तुम्हाला एक चांगलं बक्षीस मिळेल. काय बक्षीस मिळेल हे सुद्धा शिवालीने सांगितलेलं आहे. तुम्हाला काय तिच्यासोबत बक्षीस वाटायची गरज नाही, मी आधी येईन, माझ्यासोबत वाटा, काही प्रॉब्लेम नाही, आपण मिळून पार्टी करू. आज रविवार आहे, मटण केलंच असेल कोणीतरी, तर मस्त मटणाची पार्टी बिर्टी करू, काही टेन्शन नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवा, ही योजना तुमच्यासाठी आहे, आपल्यासारख्या प्रत्येक सामान्यासाठी आहे, त्याचा पुरेपूर लाभ उचला. बाकी तुम्ही सगळे सुज्ञ आहातच. आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल खूप खूप आभार आणि धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.